तिसऱ्या प्रहरी बुरहानपूरपासून पूर्वेला कोसावरून धुळीचे लोट आकाशात उठलेले दिसले. घटकाभरातच घामानं भिजलेले दोन सांडणीस्वार झैनाबादच्या बगीचात येऊन सैफखानापुढं सलाम करून उभे राहिले. शहजादा औरंगजेबाकडून आलेला खलिता त्यांनी खानाच्या हातात दिला. वर जबानी निरोप सांगितला की शहजादे प्रहरभरातच झैनाबादला येऊन पोहोचतील. खलित्यावर नजर टाकून सैफखानानं शेजारीच उभ्या असलेल्या दनिशमंद खानाला इशारा केला. दोघांनी आपल्या घोड्यांवर उड्या टाकल्या. शहजाद्यांच्या स्वागताकरता ते झैनाबादच्या बगीचातून बाहेर पडले. घटकाभरातच सैफखान शहजाद्यांच्या काफिल्याच्या दृष्टीच्या टप्प्यात येऊन पोहोचला. बुरहानपूरचे ठाणे अंमलदार स्वागतासाठी येत असलेले पाहून काफिला जागीच थांबला. दोन्ही खान शंभर कदमांवरून घोड्यांवरून खाली उतरले. पायउतार होऊन ते शहजाद्यांच्या स्वागतासाठी चालत निघाले. धिप्पाड हत्तीवर सजवलेल्या चांदीच्या शाही अंबारीत शहजादा बसला होता. निशाणाचे दोन हत्ती बाजूला उभे होते. त्यावर शहजाद्यांची हिरवी निशाणं डौलानं फडकत होती. अंबारीसमोर उभं राहून सैफ खानानं तीत बसलेल्या शहजाद्याकडे दृष्टी टाकली. शहजाद्यांचा निमगोरा चेहरा त्याला दिसला. क्षणमात्र त्याच्या नजरेला नजर भिडवून खाली वाकून त्यांनी कुर्निसात केला. त्याबरोबर इशारा झाला. शहजाद्यांचा हत्ती पाय मुडपून खाली बसला. हत्ती खाली बसताना त्याच्या पायातल्या चांदीच्या साखळीचा आणि त्याच्या पाठीवरून सोडलेल्या सोन्याच्या घंटांचा मधुर आवाज झाला. हत्ती खाली बसताच एका नोकरानं चपळाईनं पुढं होऊन अंबारीजवळ मखमलीनं मढवलेली शिडी उभी केली. त्यावरून शहजादा खाली उतरला. सैफ खानानं समोर पाहिलं. उण्यापुऱ्या उंचीचा पस्तीशीच्या सुमाराचा औरंगजेब समोर उभा होता. तेवढ्यात मागील बाजूनं ललकारी उठली. मुहिउद्दीन मुहम्मद औरंगजेब, शहजादे पातशहा हिंदोस्तां, फर्जंद ई शाहजहान, साहिब ई किरानसानी. औरंगजेबाच्या गव्हाळी चर्येवर स्मिताची लकेर उमटून गेली. त्यानं अंगावर सोन्याचं जरीकाम केलेला किनखापाचा मोठा काबा पहनलेला होता. त्याच्या दोन्ही किन किनारींवर त्याची बोटं होती. डोक्यावरच्या मुघली पगडीतला शिरपेच हेलकावताना त्याची रत्न चमकत होती. पायघोळ काब्यातून खुतनीची तुमानवीत तुमान वीत दिडवीत दिसत होती. तुमानीच्या मोत्यानं विणलेल्या पायावरच्या किनारीनं पायातले तुर्की बाबूची चढाव अर्धवट झाकले गेले होते. सैफ खानानं एक कटाक्ष टाकून औरंगजेबाला अपादमस्तक न्याहाळलं. मग दोन कदम पुढं होऊन गुडघे टेकून शहजाद्यांच्या अंगावरील काब्यांचे टोक हातात घेऊन त्याचं चुंबन घेतलं. शहजाद्यानं आपले दोन्ही हात सैफ खानाच्या खांद्यावर ठेवले आणि त्याला उभं केलं. दोन अतिशय तीक्ष्ण डोळ्यांनी सैफ खानाच्या चर्येचा वेध घेतला. क्षण दोन क्षण सैफ खानाला अस्वस्थ वाटलं. मग लगेच स्वतःला सावरून दोन पावलं मागे सरून त्यानं पुन्हा कुर्निसात केला. तो अजिजीनं म्हणाला, शहजादे मुहिउद्दीन मुहम्मद औरंगजेब यांच्या भेटीनं या नाचीज बंद्याला आनंद झाला आहे. शहजाद्यानं एक पाऊल पुढं टाकलं. तीच रोखलेली नजर सैफ खानाच्या चेहऱ्यावर खिळवून त्याला आपल्या गंभीर आवाजात विचारलं, खरोखरच आम्ही आलो म्हणून तुम्हाला आनंद झाला? बेशक बेशक, शहजादे येणार म्हणून आम्ही वाट पाहत होतो. आता प्रत्यक्ष भेट झाली म्हणून आम्हाला आनंद झाला. आमची अडचण तर वाटत नाही? औरंगजेबाच्या तोंडून सहजगत्या बाहेर पडावे तसे शब्द बाहेर पडले. सैफ खानाच्या अंगावर भीतीचा काटा उभा राहिला. शब्दातील जरब त्याला जाणवली, पण दुसऱ्याच क्षणी स्वतःला सावरून तो म्हणाला, अडचण कसली? खुद्द शहजादे आमचे मेहमान म्हणून आले आहेत, त्यामुळे आमची शान अधिक वाढली आहे. हां, मग ठीक आहे, चला. असं म्हणून शेजारी औरंगजेबासाठी सजवलेला घोडा उभा होता त्यावर त्यानं मांड टाकली. सैफ खान आणि दनिशमंद खान दोघेही आपल्या घोड्यांवर स्वार झाले. शाही काफिला काही निवडक स्वार बरोबर घेऊन बुरहानपूरकडे निघाला. आदब राखून मागोमाग येणाऱ्या सैफ खानाला औरंगजेबानं आपल्याबरोबर चालण्याबद्दल सुचवलं. मग समोरच्या रस्त्यावरून दृष्टी न काढताच औरंगजेबानं त्याला विचारलं, चाचाजी, सब खैरियत तो है ना? हाँ हाँ शहजादे, सब खैरियत है. मग थोड्या वेळापूर्वी आम्ही विचारलं तेव्हा चाचरलात कशासाठी? औरंगजेबाची दृष्टी अजूनही रस्त्यावर खिळली होती. दुडक्या चालीनं चालणाऱ्या घोड्याचा लगाम ऐटीत धरून रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांच्या सावल्या ओलांडीत औरंगजेब चालला होता. सैफ खान काहीच बोलला नाही. थोडं थांबून मग आपणहून औरंगजेब म्हणाला, चाचाजी, आम्हाला सारी खबर आहे, पण यकीन ठेवा, आमच्या मुक्कामामुळे आपल्याला कसलीही तकलीफ पडणार नाही याची आम्ही जातीनं काळजी घेऊ. मेहरबानगी आहे. सैफ खान ओठातल्या ओठात पुटपुटला. सैफ खानाचे स्वार त्याच्या मागाहून येत होते. शहजाद्याच्या खाशा तैनातीतले स्वार त्याच्याबरोबर होते. घटका अर्ध्या घटकेतच शहजादा व बरोबरची मंडळी झैनाबादेजवळ आली. दुरून छावणीची जागा स्पष्ट दिसत होती.
जागोजागी शामियाने, डेरे, तंबू यांचा तळ पडलेला दिसत होता. एका मोठ्या शामियान्यासमोर शहजाद्यांचं निशाण वाऱ्यावर फडकत होतं. बगीच्याजवळ शहजादे येताच उंटावरील नौबती झडल्या. शहजाद्यांनी शामियान्यात प्रवेश करताच त्यांचं स्वागत करण्यासाठी आता हजर असलेल्या मनसबदारांनी खाली वाकून मुजरा केला. एका बाजूला थोड्याशा उंचीवर मनसद तयार केली होती. त्या मनसदीवर जाऊन लोडाला टेकून औरंगजेब बसला. सैफ खान, दनिशमंद खान आणि इतर मनसबदार उभेच राहिले. औरंगजेबाची तीक्ष्ण नजर शामियानाभर फिरली. त्याच्या नजरेला कोणीही नजर दिली नाही. सैफ खानाच्या इशाऱ्यासरशी चार नर्तकींचा ताफा आपल्या नाजूक पायातल्या पैंजणांचा मंद आवाज करीत त्या गालिच्यावर उभा राहिला. प्रमुख नर्तकीनं पुढं होऊन शहजाद्याला आदाब बजावला आणि लगेच मागे सरून तिनं नाचायला सुरुवात केली. वाद्यांच्या संगीतमध्ये मृदंगाच्या ठेक्यावर नर्तकीचं शरीर विजेच्या चपळाईनं हालचाल करीत होतं. मनसबदार शहजाद्यांची आणि सैफ खानची नजर चुकून नर्तकीकडे पाहत होते. शहजाद्यानं नर्तकीकडे पाहिल्यासारखं केलं आणि मग समोर चांदीच्या तबकात ठेवलेल्या पानदानातून एक विडा घेतला. विडा तोंडात टाकणार तेवढ्यात औरंगजेबाचं लक्ष दनिशमंद खानाकडे गेलं. खानाला आपल्याकडे बोलावून औरंगजेबानं विचारलं, दनिशमंद, कामगिरी पार पडली ना? उत्तर न देता दनिशमंद खानानं नजर खाली झुकवली. दनिशमंद, जवाब क्यों नहीं देते? शहजादांनी याच ठिकाणी जबाब देण्याचा हुकूम करू नये. योग्य वेळी मी माझी अर्जदास्त शहजाद्यांसमोर पेश करीन. औरंगजेबाच्या चर्येवर एक चमत्कारिक लहर चमकून गेली. हातात घेतलेला विडा पुन्हा तबकात टाकून तो समोर चाललेल्या नाचाकडे शून्यपणे पाहत बसला. घटकाभरात शहजाद्याच्या खास स्वागतासाठी केलेला नाच संपवून नर्तकी पुन्हा कुर्निसात करून उभी राहिली. त्यासरशी सैफ खानानं विचारलं, शहजाद्यांना नाच पसंत आला ना? किंचित हसून औरंगजेब म्हणाला, हा हा चाचाजी, जे आपल्याला पसंत ते आम्हाला पसंत असलंच पाहिजे. मतलब लक्षात आला नाही. चाचाजी, या आमच्या स्वागताच्या वेळी आम्ही हे बोलायला नको, पण आम्हाला असं वाटलं की तुमच्या कानावर आलं असेल. काय शहजादे? नाचगाणं इस्लामला मंजूर नाही आणि आम्ही तर इस्लामचे गुलाम आहोत. हां, कानावर आलं, पण आजचा प्रसंग. कोणता प्रसंग चाचाजी? लढाईत आम्ही हरलो त्या प्रसंगाबाबत तुम्हाला काही सुचवायचं आहे काय? छे छे, घाईत सैफ खान उद्गारला. माझ्या मनात ते मुळीच नाही. पण इस्लामच्या या आज्ञा आमच्यासारख्या किंवा आमच्यापेक्षाही वयानं मोठ्या माणसांकरता आहेत. शहजाद्याचं वय असल्या शाही शौकासाठी आहे. शौक त्यांनी करायचे नाहीत तर कोणी करायचे?
औरंगजेबाच्या ओठावर हसू उमटलं. दनिशमंद खानाकडे अर्थपूर्ण नजर टाकीत तो म्हणाला, हा हा, ठीक आहे. तुम्ही पेश केलेल्या या नाचावर आम्ही खुश आहोत. औरंगजेबानं शेजारीच उभ्या असलेल्या खासगीच्या मुख्य कारभाराकडे कारभाराकडे शेख सादुल्लाकडे नजर टाकली. हातात तबक घेऊन सादुल्ला उभा होता. औरंगजेबानं तबकाला स्पर्श करताच सादुल्लानं तबकावरचा सरपोस बाजूला केला. आत मोत्यांचा हार होता. सादुल्लानं तबक नर्तिकेला दिलं. मुजरा करून आपल्या ताफ्यासह मागे चालत नर्तिका शामियान्यातून बाहेर पडली. चाचाजी, वयानं तुम्ही आमच्याहून थोर आहात. थोडं गमतीनं बोललो तर राग नाही ना येणार? बेशक बेशक, शहजाद्यांचे आम्ही नोकरच आहोत. आम्ही दक्षिणेच्या सुभेदारीवर हजर होऊ तेव्हा चाचाजी तुम्ही आमचे नोकर व्हाल. आता तुम्ही आता आम्ही तुमचे फक्त मेहमान आहोत. बोला शहजादे. चाचाजी, तुमची आवड पाहून आम्ही खुश झालो आहोत. कसली आवड? नर्तकीची. ही फरमाईश खास तुमचीच दिसते. मान झुकवून सैफ खान गालात हसत म्हणाला, हा, थोडा शौक जरूर आहे, पण शहजाद्यांना तो पसंत पडला आहे पाहून आम्हाला आनंद वाटला. असले शौक करण्याचंच शहजाद्यांचं वय आहे. पण आम्ही तर स्वाऱ्या शिकाऱ्यातच गेली आठ दहा वर्षे गुंतलो आहोत. पण आता शहजादे दख्खनच्या सुभेदारीवर आल्यानंतर तसल्या स्वाऱ्या शिकाऱ्या थोड्या बाजूला ठेवाव्यात. कशासाठी? शहजाद्यानं शिकार करावी, पण तीही असली. शामियान्याच्या दरवाजातून नर्तकी बाहेर गेल्या तिकडे बोटानं इशारे करीत सैफ खान म्हणाला, मर्दाला ही ही शिकार शोभते. असं शिकारीचाच विषय काढलात म्हणून सांगतो चाचाजी, तुम्ही सांगण्यापूर्वीच आम्ही एक शिकार केली आहे. असं माझ्या कानावर आलं नव्हतं. लाहोरहून निघालो तेव्हा मजल दरमजल करीत येताना चंबळ नदीच्या किनाऱ्यावरच्या घनदाट जंगलात शिकारीसाठी आम्ही शिरलो होतो. हा हा, दनिश दनिशमंद खान सांगत होता. आम्हाला कोणती शिकार मिळाली असेल असं वाटतं तुम्हाला? शहजाद्यांना कोणतीच शिकार अशक्य नाही. यावेळी कोणती शिकार मिळाली? औरंगजेबानं शेख सादुल्लाकडे पाहिलं. त्याबरोबर पावलांचा आवाज न करता मागच्या बाजूनं दोन गुलाम शामियान्यातून बाहेर पडले. चाचाजी, तुम्ही आम्हाला नाजूक शिकार दाखवलीत. आता आमची ही शिकार पहा. ते पहा, शामियान्याच्या बाहेर तुम्हाला काही दिसतंय? साऱ्या मनसबदारांनी शामियान्याच्या बाहेर रोखून पाहिलं. दोन बलदंड गुलाम साखळदंडानं जखडलेल्या त्या मोठ्या ढाण्या वाघाला ओढून आणीत होते. तेवढ्यात वाघानं डरकाळी फोडली. सारा शामियाना त्या डरकाळीनं हादरला. बगीचात जागजागी पक्ष्यांचे पिंजरे टांगलेले होते. निरनिराळ्या वन्य प्राण्यांचे पिंजरे होते. डरकाळीसरशी त्यांच्यातून एकच हलकल्लोळ उठला. गुलामांनी साखळ्यांनी बांधलेला वाघ तसाच ओढत शामियान्याच्या प्रवेशद्वाराजवळ आणला. औरंगजेबानं इशारा करताच ते आडदांड गुलाम वाघाचा साखळदंड हातात घट्ट धरून तिथंच उभे राहिले. पाहिलात हा चाचाजी, शिकारीत आम्ही अनेक वाघ यावेळी मारले, पण हा आम्ही जिवंत पकडला. असं? होय, नरमादीची जोडी होती. आम्हाला ते अगोदर दिसलं नाही. समोर उभं राहून आम्ही मादीवर बंदुकीचा आवाज टाकला. एकाच गोळीत मादीची शिकार केली. त्याचवेळी झुडपातून या शेरानं आमच्यावर झडप घातली. शामियान्याच्या मागच्या बाजूला चिकाचे पडदे सोडले होते. तिकडून शब्द उमटला, या अल्ला, या परवरदिगार. औरंगजेबानं झटकन मान वळवून पडद्याच्या दिशेनं पाहिलं. सैफ खानानं खुलासा केला, बेगम साहिबा आहेत, आमच्या मावशी. हा शहजादे. लगेच मसनदीवरून उठून औरंगजेबानं चिकाच्या पडद्याकडे तोंड करून बेगम साहिबांना कुर्निसात केला. काही न बोलता तसाच क्षणभर उभा राहून मग तो पुन्हा आपल्या मसनदीवर येऊन बसला आणि म्हणाला, चाचाजी, आम्ही हा शेर तुम्हाला बक्षीस देण्यासाठी बांधून इथं आणला आहे. आमच्या अंगावरचे ओरखडे आता तबिबानं दवा देऊन बरे केले आहेत. नाहीतर एखाद्या लढाईतून आल्याप्रमाणे आम्ही तुम्हाला दिसलो असतो. दोन अडीच घटका स्वागताच्या दरबाराचं काम चाललं होतं. त्यानंतर औरंगजेबाची ईशा नमाजाची वेळ झाली. दरबार बरखास्त झाला.